खूप जास्त खुश पण आहे मी. खरं तर आम्हाला गॅरेज मध्ये असायला हवं होतं.
एकदम छान येते.
खरं सांग ना, खरं खरं साहेबांना दचके लागून नाही द्यायचे.
नाही, खरंच छान येते.
हे ना ट्यूबलेस कसं काय असेल?
आणि हे कोण आहे सांग बरं. नीट बस, सरळ बस, सरळ.
अरे झालं
नको मला माझ्या हाडानं चाणक्य
तुमसे मिलकर.
जा मग.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं यश दुनियेत. तर तुम्ही सांगा कुठे जायचं आपल्याला, परिंचे, वीर की खंडाळा? तर मित्रांनो ह्या तिन्ही गावात बाई आपण कुठे जाणार आहे?
आपण जाणार आहे भोंगवलीला.
हा पण इथं ह्याच्यातनं जाणार आहे का कुठनं?
हो, परिंच मधून परिंच
खंडाळा परिंच्या. तर मित्रांनो परिंच्या मार्गे मस्त निघालोय. मस्तपैकी सुंदर असे Long drive आणि गावाकडचे भारी भारी व्ह्यू बघायचे असेल तर शेवटपर्यंत बघा. मी गाडी चालवतोय आणि भैया गाणे ऐकणार आहे आणि गॉगल खरं तर मी घालाय पाहिजे पण तो तो घालणार आहे. काय
घातला नाही, मी घातलाय कारण का ते एका नाही म्हणून ते असं म्हणतोय.
ब्लॉगला दीडशे दोनशे व्ह्यूज येतात चांगले.
अबे भीक मागे, अबे भीक मागे, बडी बडी बाते भीक मागे खात.
भीक मांगे होय. तर मंडळी व्ह्यू बघा आणि खूप जास्त खुश पण आहे मी, कारण काय खूप असं भारी वातावरणात आल्यानंतर निसर्गाचं कौतुक करण्यापेक्षा निसर्ग बघणं आणि शांत बसणं जास्त चांगलं असतं. त्या गाडीची खोपडी दिसते तुम्हाला. खरं तर आम्हाला गॅरेजमध्ये असायला हवं होतं आता सध्या, पण आता आम्हाला खूप महत्वाच्या कामामुळं आणि खूप जास्त बिझी शेड्यूल असल्यामुळे आम्हाला जाता नाही आलं. तर बाई मला गाडी कशी येते सांग,
एकदम छान येते.
खरं सांग ना, खरं खरं
नाही, खरंच छान येते. कसं असतं मित्रांनो, एक स्पीड ब्रेकर आलं तरी स्पीड ब्रेकर वरून जोरात घेतात तरी विचारतात चांगली येते का गाडी. सांगा मला, कंट्रोल करायला पाहिजे गाडी.
काय इम्प्रूव्ह करायला पाहिजे? कंट्रोल म्हणजे मी आज डेटवर नाही का जाऊ शकत पोरीला घेऊन?
नाही जाऊ शकत, खरंच नाही जाऊ, नाही जाऊ शकत.
इज्जत जाईल ना, लय घाण लय घाण इज्जत जाईल ना.
इज्जत जाईल तुझी.
ए, तू येशील ना डेटवर? बघ इज्जत इज्जत काय काढू नको माझी.
चल मी तुला सांगतो आता कशी गाडी चालवायची.
ओ
मित्रांनो मी याला शिकवतो आता कशी गाडी चालवतो.
मित्रांनो व्ह्यू बघा तुम्हाला. मित्रांनो धुके बघा किती सुंदर दिसतंय.
हे चालायचं का दादा?
हा जाऊयात ना. हे बघा अख्खी हिरवळ आहे, वाव. आणि मित्रांनो आपलं धरण दिसतंय, वीर धरण दाखवेल.
वीर धरण आहे मित्रांनो ते.
आणि हे बघा भोंगवली सारोळी न्हावी. तर आपण चाललोय आता बोंगवलीला. हा चला.
हा हा, पण मग तिथं अशी दुकानं बिकानं आहेत ना ले? आलो तू मग. बरोबर. कशी काय पंक्चर झाली गाडी?
काय माहिती का मित्रांनो गाडी पंक्चर झाली पप्पांची.
म्हणजे नासकेच.
हा ट्यूबलेस आहे. ट्यूबलेस कसं काय असेल?
नीट बस, सरळ बस, सरळ बस.
नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज.
मी जिथं सांगेल तिथं सरळ बसायला लागेल.
हो हो. हे बघा मस्तपैकी हा नजारा, हे नैसर्गिक सौंदर्य. थांबा तुम्हाला दाखवतो. हो भाई, अख्खी ग्रीनरी. आणि मी असं उलटा बसलोय आणि मला लय आवडतं असं बसायला, पण भैया म्हणला गाडी पळत नाही तसं बसल्याने. आणि मित्रांनो सध्या त्याचं बरोबर आहे, कारण की हे बघा ना, खड्ड्यात रस्ते आहेत, ती रस्त्यात खड्डे आहेत आणि पाहिजे ते. हो शिट, लय मोठा खड्डा होता हा. हे बघा हवाला हा. आणि दचके खड्डे आणि स्पीड ब्रेकर, ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकायचे आपल्या दारात. त्यांनी आहे ना ड्रायव्हिंग करताना खूप जास्त अडथळे येतात. ओ शपथ, असा मोठा ब्लॉग बनवाय पाहिजे माहिती का, उलट बसायचं. अरे वाव, किती भारी आहेत ना फुल मस्तपैकी. अं, बकरे बिकरे मेंढे वेंडे ते काका बघतायत माझ्याकडे. मुद्दामन भाई आम्हाला त्रास देतोय, मला असं वाटायला लागलं आता. ओ, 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 ओ. ए भैया गपकी दाद्या. खड्डे चुकवतोय हा. आणि हा ब्लॉग माझ्या आईने नाही बघितला म्हणजे झालं. तर मित्रांनो असे काही भारी भारी ब्लॉग, मला शपथ सांगतो, असे ब्लॉग बनवायला मला खूप भारी वाटतं माहित. हो शिट, इथे किडनॅपर्स किती भारी ट्रॅप लावू शकतात मित्रांनो, तुम्ही बघू शकता खरंच. डिअर किडनॅपर्स, कधी जर हा चेहरा दिसला तुम्हाला तर प्लीज किडनॅप नका करू, कारण त्या माझ्याकडे काहीच नाहीये. एवढंच, बाकी काय नाही. या फुल पाणी पाणी पाणी, ओ मैं पाणी पाणी हो गई. ए तू आवाज देता, ए तू आवाज देता मी राहील दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग, मी दमलो माग लागून रात रात काढली जा, तू दिसले नाही की म्हणत या भीतीच वार सुटतय. जेव्हा बघतेस तू माझ्याकडं, जेव्हा बघतेस तू माझ्याकडं, ए मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, जेव्हा बघतेस तू माझ्याकडे. फिलहाल तर मला हे पकडायची गरज आहे, नाही तर मग मला चक्कर आल्यासारखं वाटतंय.
लाव का?
भैयाच्या ओळखी हा, भैयाच्या ओळखी. तुषा, ए तुषा. बाळा मी जो- जोरात घेतले असते रे.
नको, मला माझ्या हाडाने तोडून मोडून घेतले.
हो ड्रायव्हिंग स्किल
त्याला म्हणतात कंट्रोल कर.
याला कंट्रोल करणं म्हणतात. हे मला वैष्णवीची आठवण आली, ती अशी कर असंच केलं होतं ना ग तू? तू काय माहिती का ब्लॉग बघते का नाही असंच. जाऊ दे, तिची कुठं नक्कल करू मी.
धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, हमको प्यार है तुमसे कितना जाने जाना,
अरे गप,
तुमसे मिलकर तुमको है
तुझी गाडी ब्लॉक टाकल्या, शिव्या कट कर बरं का
तेरी मेरी मेरी तेरी एक जिंदड़ी एक जिंदड़ी, what to do, I think I am not wrong.
हो
जो मैं नाचूं मैं गाऊं क्या लिखूं तेरे लिए मैं क्या करूं, धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना.
नाही हेच म्हण काय म्हण जरा नीट नीट ही कर केला का गप की जरा का डोकं फिरवते.
ए बंगोलीच्या गावात आलोय काही, सॉरी भैयाच्या गावात आलोय आम्ही बंगवलीमध्ये.
ए बाबा असले गाणे मी नको म्हणू बाबा, गप शांत बस.
तर आता ही रील टाक ना डायरेक्ट आपण.
कोण अरे म्हणून मी तुला म्हणत नाही चल माझ्या गावाला. तिथंच नाही तुझ्या दिवशी नव्हतं ते तिच्या
हा ना,
ते ना आपलं नाही मला तुझी आठवण येत होती, जाऊ दे म्हणले त्याला तसंच कडा तसंच तसंच असून दे. तो तुला मी आणाय बी आलो असतो, कुठं कुठं आलो असतो का?
सास सोडला
हम्म
तुझ्या वरातीत असणार ना भाई,
तुला कोण बोलवणारच नाही माझ्यावर.
मी येणार, असला ध्यान करणार ना भाई.
मी पळून जाऊन लग्न केलं तर
लग्नानंतर वरात ठेवू आपण, येणार आहे का?
केली
मित्रांनो हे आपलं मंदिर आहे गावचं आणि आता आम्ही आलोय मस्तपैकी आमच्या घराच्या थोडस जवळ.
अरे अरे चढा गाडी बंद पडली केली पूर्ण पूर्ण रेस केली, चढ संपल तशी गाडी पडली.
हा माझा ड्रायव्हिंग टीचर आहे आणि मला दुःख याचं होतंय की जर बहिणी गाडी मागाशी घेतली असती तर अर्धी बाटली पेट्रोलची वाचली असती.
चाणक्य
हे आमचा रा महामहिम गेम चेंजर, आमचे दाजी गेम खेळतात आणि आम्ही असं मस्तपैकी आहे ना पक्षाध्यक्ष.
गेम चेंजर हे अध्यक्ष आहेत. आणि हे कोण आहे सांग बरं? खजिनदार, पक्षाध्यक्ष गिरीजा. मग आम्ही कशाला बसलोय मग?